नमस्कार मित्रांनो, प्रत्येक राशीची स्वतःची कमतरता आणि गुण असतात, ज्यामुळे त्यांचे वेगळेपण सिद्ध होते. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव त्याच्या राशीवर अवलंबून असतो. बारा राशींमध्ये मिथुन ही अशी राशी आहे ज्यामध्ये अनेक प्रतिभा आढळतात, परंतु काही कमतरतेमुळे हे गुण योग्य प्रकारे फुलू शकत नाही. मिथुन राशीचे लोक त्यांच्या बौद्धिक आणि स्वतंत्र विचारासाठी ओळखले जातात. हे लोक अष्टपैलू तत्वाने समृद्ध असतात आणि सर्व प्रकारची आव्हाने स्वीकारण्यास तयार असतात. आज आपण मिथुन राशीबद्दल त्यांचे व्यक्तिमत्व, स्वभाव, गुण, आरोग्य आणि दोष काय आहेत ते पाहणार आहोत. मिथुन राशींची वैशिष्ट्ये काय आहेत? तर हे लोक स्वभावाने थोडे गूढ असतात आणि त्यांना पूर्णपणे समजणे कठीण असते. हे लोक अतिशय रागीट स्वभावाचे असतात. लोकांमध्ये त्यांचा चांगला प्रवेश आहे. जितका त्यांना राग आहे तितकेच या राशीचे लोक आनंदी देखील असतात. त्यांची भाषा शैलीही अप्रतिम आहे. हे लोक आनंदी आणि हुशार असतात. आपले काम मोठ्या कार्यक्षमतेने पूर्ण करतात. कलात्मक क्षेत्रात चांगली कामगिरी करतात. आता पाहूया मिथुन राशीचा स्वभाव आणि त्यांचे व्यक्तिमत्व काय असते. तर मिथुन राशीचे लोक मनमोहक, आकर्षक आणि मृदुभाषी असतात. ते शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप मजबूत आहेत. त्यांच्यात नेहमी काहीतरी नवीन करण्याची उर्मी असते आणि हे लोक कोणत्याही एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. त्यांना त्यांच्या कामाचा लवकरच कंटाळा देखील येतो, कारण त्यांचे मन सतत बदलत असते. हे लोक बौद्धिक गोष्टींना जास्त महत्त्व देतात. त्यांच्यासाठी संवाद खूप महत्त्वाचा आहे. मिथुन राशीचे लोक खूप अष्टपैलू असतात. मोकळे विचार आणि जिज्ञासू स्वभाव ही त्यांची ओळख असते. हे लोक सर्व प्रकारच्या षडयंत्रापासून स्वतःला दूर ठेवतात. आता पाहूया मिथुन राशीचे आरोग्य कसे असते. तर मिथुन राशीचे लोक तेजस्वी डोळ्यांचे असतात आणि त्यांच्या शब्दांनी लोकांना आकर्षित करतात. दिसायला हे लोक दुबळे आणि सरासरी उंचीचे असतात. हे लोक आपल्या व्यक्तिमत्वाने कोणालाही आकर्षित करतात. मात्र या राशीच्या लोकांना अनेक आजार आणि आरोग्य या समस्यांना सामोरे जावे लागते.
आता पाहूया मिथुन राशीचे दोष काय असतात. तर या राशीचे लोक एका गोष्टीवर जास्त काळ लक्ष केंद्रित करू शकत नाही. याशिवाय हे लोक इतरांचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करण्यास मागे पुढे पाहत नाही. म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवणे धोकादायक आहे. प्रेमाच्या बाबतीत हे लोक स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि विचार न करता कोणत्याही नात्यात उडी घेतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मिथुन राशीबद्दल त्यांचे दोष, गुण आणि स्वभाव, व्यक्तिमत्व पाहिले. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. श्री स्वामी समर्थ.